चौथा आणि पाचव्यामध्ये दुर्जनाचा जे पारितोषिक आहे ते पाहायला मिळतं आणि 6 ते 7 वचनामधून आपण प्रार्थना करणार आहोत. त्याआधी आपण चौथा आणि पाचवं पण वचन वाचूया. परमेश्वराने सर्व काही विशेष उद्देशाने निर्माण केले आहे. दुर्जन देखील अरिष्टाच्या दिवसासाठी केलेला आहे. प्रत्येक गर्विष्ठ मनाच्या मनुष्याचा परमेश्वराला वीट येतो. त्याला शिक्षा झाल्या वाचून राहणार नाही, हे मी टाळी देऊन सांगतो. यावेळेस आपण 6 आणि 7व्या वचनामधून ही प्रार्थना करणार आहोत की परमेश्वराचं भय आपल्या जीवनाचा वाटा होवो, जेणेकरून परमेश्वराचे मार्ग आपल्याला आवडतील आणि आपले मार्ग त्याला आवडतील, मग तो आपल्या शत्रूला पण आपला मित्र बनायला लावेल. यासाठी भगवान दया व सत्य यांच्या योगे पापांचे क्षालन होते आणि परमेश्वराचे भय बाळगल्याने मनुष्य दुष्कर्मापासून दूर राहतात. मनुष्याचे मार्ग परमेश्वराला आवडले म्हणजे तो त्याच्या शत्रूंसही त्याच्याशी समेट करायला लावतो. यावेळेस.